मुंबईत गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली आहे. त्यामुळे असह्य उकाडा आणि बरोबरीनं उन्हाचा चटकाही सहन करावा लागतोय. आता मुंबईसह ठाणे, पालघर तसंच राज्यातील इतर काही भागात रविवारपर्यंत मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. मागील 2 दिवसांपूर्वी संपूर्ण राज्यात पावसानं हजेरी लावली. पावसाचा अंदाज असला तरी काही भागात उन्हाचाही ताप आहे. उकाडा आणि उन्हाचे चटके यामुळे नागरिक हैराण झालेत. अनेक भागात तापमानाचा पारा 35 अंशांच्या पुढे नोंदवला जातोय. त्यामुळे दुपारच्या वेळी घराबाहेर पडणं तापदायक ठरत आहे. दरम्यान रविवारपर्यंत मुंबईसह ठाणे, पालघर भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या कालावधीत काही भागात जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील. कर्नाटक किनारपट्टीवर तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र तसंच बंगालच्या उपसागरात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याचाही अंदाज आहे. याचाच परिणाम म्हणून सध्या राज्यात पावसाची शक्यता आहे. एकीकडे तापमानात वाढ झाली आहे, अशातच पावसानं हजेरी लावली तर तापमानात घट होऊन काहीसा दिलासा मिळू शकतो. पहाटे किंचित गारवा आणि दिवसभर उकाडा असं काहीसं वातावरण सध्या मुंबईकर अनुभवत आहेत. त्यामुळे पाऊस पडलाच तर दिलासादायक वातावरण निर्माण होईल. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात गुरुवारी 34.6 अंश सेल्सिअस तर सांताक्रूझ केंद्रात 36 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. दोन्ही केंद्रांवर सरासरीपेक्षा अधिक तापमान नोंदलं गेले.